प्रधानमंत्री महोदयांच्या बरोबर बैठक झाली होती दिल्लीमध्ये, हे तर सर्वांना माहीत, सगळ्यांना माहीत आहे. आणि त्या बैठकीमध्ये एक बैठक झाली, त्यानंतर दुसरी बैठक जी झाली पर्सनल बैठक, त्याच्यामध्ये नक्की चर्चा झाली आणि ठरलं होतं. म्हणजे आम्ही पण म्हणत होतो की युती आपण पुन्हा गठबंधन सरकार BJP शिवसेनेचं करूया आणि तसं त्या ठिकाणी देखील म्हणजे तुम्ही एकदा BJPला फसवलं, महायुतीला फसवलं, या महाराष्ट्रातल्या जनतेला फसवलं आणि बाळासाहेबांच्या विचारांशी धोका केला आणि काँग्रेसबरोबर सरकार बनवलं आणि दुसऱ्यांदा महाविकास आघाडीला पण फसवण्याचा तुमचा प्रयत्न होता. आणि मग त्यासाठी जी बैठक झाली त्या बैठकीचा तपशील मी देणार नाही, पण बैठक नक्की झाली आणि या विचारामुळे त्या बैठकीमध्ये चर्चा ही झाली की असा निर्णय हे जे घेऊ पाहतायत याच्यामुळे पवारसाहेब पण नाराज आहेत आणि त्याच्यामुळे यांच्याबद्दल काहीतरी ठोस निर्णय घ्यावा लागेल.